श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
रत्नागिरी जिल्ह्यातील रक्ताचा तुटवडा पाहता सावर्डे येथील सुभाष पाकळे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आमदार शेखर निकम यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य रक्तदान शिबिर उद्योजक सचिन पाकळे व संजय पाकळे यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आलं होतं. चिपळूण तालुक्यातील सुभाष पाकळे फाउंडेशन सावर्डेचे अध्यक्ष सचिन पाकळे यांनी गतवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. हे शिबिर सावर्डे येथील मुंबई गोवा महामार्गावर सचिन कात इंडस्ट्री येथे सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत पार पडलं. जिल्ह्यातील एकमेव शासकीय रक्तपेढीत सध्या खूप मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यानं सर्वसामान्य रुग्णांना रक्ताची अबाळ निर्माण झाली होती. यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सामान्य रुग्णालय यांच्या मदतीने दान रक्ताचं वाचूया प्राण रुग्णांचं असं आवाहन करण्यात आलं होतं. तसेच जिल्ह्यात कॅन्सर, सततचे अपघात आजाराचे प्रमाण वाढल्यानं शासकीय रक्तपेढीत तुटवडा निर्माण झाल्यानं जिल्ह्यातील सामाजिक संस्था मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, वैद्यकीय संस्था, शासकीय कार्यालय यांना रक्तदानाचं आवाहन करण्यात आलं होतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.